नमस्कार, मी स्वाती ज्योतिष कट्टामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बिझनेस या विषयावर बघणार आहोत. आता हा विषय मी मुद्दाम निवडला आहे कारण मी बऱ्याचदा बघते, बरेचसे लेडीज जास्त असतात या ठिकाणी की ज्यांना म्हणजे एज्युकेशन केलेलं आहे, हल्लीचे सगळेच एज्युकेटेड असतात. मग घरी ब घरी बसून कंटाळा येतो, काही जणांना नवऱ्याला सपोर्ट करायचा असतो. तर असे बरेच रिझन असतात की ज्याच्यामुळे लेडीज लोकं आपल्याला म्हणजे त्यांना बिझनेस करायचा असतो आणि मग त्या ह्याच्यात कोणता बिझनेस करू, काय करू, असे हे प्रश्न येत असतात. तर मला सगळ्यांना सांगू मी एकच इच्छिते की जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर ती योग्य ठिकाणी असणं गरजेचं आहे. बरं, बरेच जण यात मला म्हणतील की बरेच जण बिझनेस करतात, त्यांनी तर काही पत्रिका पाहिली नसेल, परंतु काय सांगावं, योगायोगानं त्यां त्यांचे बिझनेस हे पत्रिकेला सुटेबल असेच असतील. कारण मी जो अभ्यास केला आहे, इतक्या वर्षाचा जो मी अनुभव घेते आहे की बरेच लोकं जी माझ्याकडे येतात पत्रिका घेऊन, त्यांचा बिझनेस सेट असतो ऑलरेडी, पण एक पाच सहा वर्षांनी, दहा बारा वर्षांनी काहीतरी अडचण येते म्हणून ठप्प होतो किंवा कमी होते, जो हे आहे ओघ आहे, तर तो त्यामुळे ते माझ्याकडे येतात. आणि त्यावेळेला बघताना मी एक लक्ष माझ्या माझ्या लक्षात एक गोष्ट आली की तो बिझनेस त्यांना सुटेबल ऑलरेडी असतो, म्हणूनच त्यांचा तो बिझनेस एवढे वर्ष चांगला चाललेला असतो. तर आणि कसं असतं की जर समजा तुम्ही नवीन कुठल्या क्षेत्रात येत आहेत तर उगीचच तिथे मेहनत करतायत पण काही आउटपुट मिळत नाही. असं बऱ्याचदाही बघते मी, बरेच असेही लोकं येतात की ज्यांनी बऱ्याच प या एक सात आठ वर्षामध्ये अनेक बिझनेस केलेले असतात आणि मग ते सूट होत नाही म्हणून मग दुसरा बिझनेस, तो सूट होत नाही म्हणून तिसरा बिझनेस, असे अनेक हे करतात आणि शेवटपर्यंत ते सेट होत नाही त्यांच्या बिझनेसमध्ये. तर म्हणून तुम्ही पत्रिका बघणं गरजेचं आहे, कारण नुसतीच मेहनत करून काही फायदा नाही, आपल्याला एक दिशा कळणं गरजेचं असतं. शिवाय दुसरं यामध्ये भागीदारी करणं, करू का नको करू, हाही खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. कारण बऱ्याचदा आपण बघतो भागीदारीमध्ये केल्यानंतर एकतर एखादा पार्टनर असतो तो पळूनच कुठे जातो किंवा काहीतरी भानगड होऊन तो बिझनेस हे होत म्हणजे बिझनेसचे दोन पार्ट होतात, त्याच्यात पण अनेक प्रॉब्लेम येतात. कारण असेही अनेक लोक माझ्याकडे येतात ज्यांचे ऑलरेडी बिझनेस सेट असतात. त्यामुळे पार्टनरशिप हा सुद्धा खूप महत्त्वाचा पॉईंट असतो या ठिकाणी. तिसरा याच्याने ओघाओघाने तिसरा येणारा पॉईंट जो असतो की जर तुम्हाला नवीनच तुम्ही बिझनेस सुरू करत आहात तर तुम्हाला हा काळ चांगला आहे का, तुम्ही चांगल्या पिरियडमध्ये हे सुरू करता आहात का? कारण की जर समजा तुम्ही चुकीच्या पिरियडमध्ये जर हा बिझनेस चालू करत असाल तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी होतील. एक तर मनस्ताप होतो, पैसा खर्च होतो आपला तिथे आणि आउटपुट आपल्याला काहीच मिळत नसतं. तर ह्या दोन तीन गोष्टींसाठी आपण पत्रिका बघणं हे फार आवश्यक आहे.
त्याच्यामध्ये परत एकदा मी रिपीट करते की ज्याच्यामध्ये आपण काय काय हे करणार आहोत की समजा एखादा माझ्याकडे येतो, त्याचं ज्याला बिझनेस नुकताच चालू करायचा आहे, तर त्याच्यासाठी बघणाऱ्या गोष्टी काय आपण यामधनं, तर सगळ्यात पहिले आपण जे बघणार आहोत की ह्याला नोकरी गर चांगली आहे का हा बिझनेस करू शकतो, ही पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघावी लागते. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यावर येतं मग कोणता बिझनेस याने केला तर चांगला आहे किंवा तो लाँग टर्म त्याला चांगले बेनिफिट देऊ शकतो, तर हे बघणं एक दुसरी गरज असते. जे प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये आपल्याला ऑप्शन देता येतात, एक चार पाच ऑप्शन, कोणाच्या पत्रिकेत पाच ऑप्शन भेटतील, कोणाच्या पत्रिकेत चार भेटतील, कोणाच्या ह्याच्यात त्याच्यापेक्षाही जास्त भेटू शकतात. तर हे डिपेंड ऑन प्रत्येकाची पत्रिका आहे की कोणते बिझनेस त्यांना चांगले सुटेबल होऊ शकतात की ज्याने ते सुरू करावं. तर ह्या दोन गोष्टी बघणं. त्यानंतर त्या खालोखाल मग पार्टनरशिपमध्ये करावी का, तर हाही प्रश्न आपण इथे बघतो. मग कारण काय असं पार्टनरशिपमध्ये बघणं, जसं की मी म्हटलं एक तर त्याच्याच पत्रिकेवरनं बऱ्याच गोष्टी समजतात की त्याने पार्टनरशिप करावी का नाही करावी. मी असे माझ्याकडे ज्या वेळेला येतात त्यावेळेला मी त्यांना ते सजेस्ट देते करतच असते. शिवाय जरी तुम्हाला असं वाटलं की नाही मला करायचीच आहे पार्टनरशिप, तर तुम्ही त्यावेळेला दुसऱ्याची पत्रिका देऊन म्हणजे ज्याच्याबरोबर पार्टनरशिप करणार आहे त्याचीही पत्रिका आपण स्टडी करू शकतो. आता याच्यामध्ये आत्ता रिसेंटली एका जणाचं प्रपोजल म्हणजे त्यांना पार्टनरशिपमध्ये करायचे होते, तर त्यांच्या जेव्हा आम्ही पत्रिका बघितल्या त्यावेळेला मी त्या ताईंना सांगितलं तुम्ही त्यांच्याशी पार्टनरशिप नाही केली तर उत्तम, आणि त्यांचाही बिझनेस हा तेवढा चालू नाही शकत, त्या त्यांना त्या क्षेत्रात चालवायचं आहे त्या क्षेत्रात त्यांची तेवढी प्रगती नाही आहे, तर त्यामुळे शक्यतो त्यांनाही बे बिझनेस चेंज करायला सांगा आणि त्याबद्दल कोणते बिझनेस त्यांना त्याच्याशी रिलेटेड अजून कोणते बिझनेस करू शकतात ते मी त्यांना सुचवले होते. तर असो, सांगायचं तात्पर्य इथे आहे की जर तुम्हाला करायचंच आहे तर मग त्या पार्टनरबरोबर तुमचं हे पण बघणं गरजेचं आहे. तर ह्या दोन चार गोष्टी ज्यावेळेला तुम्ही बिझनेस नवीन सुरू करणार आहे त्यावेळेला बघणं गरजेचंच असतं. त्यानंतर आता सेकंड टप्पा येतो की एखाद्याचा बिझनेस खूप छान चाललेला आहे आणि सडनली कोलॅप्स होतात किंवा काहीतरी कारणानुसार त्यां कारणामुळे त्यांची दुकानं बंद पडतात, अशी असे बरेच जण येतात आमच्याकडे. तर आता ह्याच्यामध्ये एक असं की ज्या अर्थी तुम्ही एवढे वर्ष दुकान चांगलं चालवताय किंवा तुमचा बिझनेस चांगला चालला चाललेला आहे म्हणजे तुम्हाला हा बिझनेस सुटेबल आहे. मग पाणी कुठे मुरतंय, मग ती कारणं आपल्याला त्या ठिकाणी शोधावी लागतात की त्यांच्या दशा खराब आहेत किंवा मग काय असे दशा आहे किंवा जर चांगला आहे पण मग का ते तसे फळं देत नाहीत. तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागतो, त्यानुसार त्यांना उपाय द्यावे लागतात. आणि ज्यावेळेला ती लोकं उपाय करतात त्यांना शंभर टक्के त्याच्यात परत यश मिळतं असं दिसलेलं आहे चित्र त्या ह्याच्यामध्ये.
तर एकंदरीत म्हणून पत्रिका बघणं गरजेचं आहे ज्यावेळा तुम्ही बिझनेस चालू करत आहात किंवा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत आहेत बिझनेसमध्ये. कारण बऱ्याचदा जसं मी म्हटलं की एकाच वेळेला तुम्ही चार चार पाच पाच बिझनेस बदलवलेले असतात आणि तरी तुम्हाला यश नसतं किंवा तुम्ही त्या बिझनेसमध्ये सेट नसतात. तर तिथे समजून जायचं आहे की आपल्याला हे बिझनेस सूट नाही आहेत. आणि बिझनेसचा सगळ्यात महत्त्वाचा एक फंडा आहे जो मी फार पूर्वी कुठेतरी वाचला होता की ज्याच्यात त्यां त्या लेखकाने खूप छान सांगितलं होतं की एक शून्य ते तीन वर्ष हा असा पिरियड असतो की ज्याच्यामध्ये आपण बिझनेसमध्ये कुठलीही अपेक्षा करू नये, त्याला सगळ्या गोष्टी आपण देत राहाव्या आणि त्याच्यानंतर तीन वर्षानंतर तो तुम्हाला आउटपुट द्यायला सुरुवात करतो. आता याचा अर्थ असा नसतो की अगदी सगळंच आपण काही घालायचं आहे, थोडाफार तो देत राहणार, जशी तुम्ही सुरुवात करता तसं तो तुम्हाला देतच राहणार, त्यात काही वाद नाही. पण तुम्ही जर एक्सपेक्टेशन तुमचे हाय असेल की ह्या बिझनेसने मी लाखो कमवेल किंवा मी करोडो कमवेल, तर ते एक्सपेक्टेशनने तेवढ्या मा प्रमाणात तो तुम्हाला मिळत नसतो. तो मिळणार कधी आहे तुम्हाला? तीन वर्षानंतर तुम्हाला तो तुमचं एक्सपेक्ट.